हं? शेख रफिक अ, आपल्याकडं कल्याण काळे रावसाहेब पाटील दानवे मंगेश साबळे आणि प्रभाकर बकले या चारीपैकी आपला खासदार कोण असावा?
रावसाहेब दानवे.
नेमकं कारण काय याच्यातलं?
कामं चांगले हो इकडं.
कामं चांगले होऊ राहिले. चला धन्यवाद प्रतिक्रिया अ, अ, उभे आहेत.
हा
तर यापैकी अ, मंगेश साबळे कल्याण काळे रावसाहेब दानवे आणि प्रभाकर बकले यापैकी आपल्याला खासदार कोण हवा आहे?
हा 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 खासदार आपल्याला रावसाहेब दानवे
का बरं असं नेमकं रावसाहेब दानवे का?
रावसाहेब दानवे आता तोच येतो म्हणला निवडून तर तो हा हा.
अच्छा तोच येतो निवडून. अच्छा धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपलं काय नाव?
नंदकिशोर रामेश्वर राठी.
बर आपण हसनाबाद चित्र प्रॉपर बर आपला या ठिकाणी विकास झालाय काही?
हसनाबाद. हो भरपूर झाला आहे.
भरपूर झाला आज ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
हां. आज भाजपच्या ताब्यात.
भाजपच्या बरं, ग्रामपंचायत काही काय काय विकास कामं केले असे काही
भरपूर हे का काम केले इकडं.
हम्म.
सडक योजना वगैरे स्मशानभूमी धोबीघाट असे बरेचसे योजना इथे राबवले गेले.
अच्छा अच्छा बरं आता अं, रावसाहेब पाटील दानवे उभे आहेत अं, प्रभाकर बकले आहेत मंगेश साबळे आहे कल्याण काळे आहे यापैकी खासदार कोण हवा आहे आपल्याला रावसाहेब दानवे तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद या चारीपैकी आपल्याला खासदार कोण हवा आहे नेमकं?
आपल्याला रावसाहेब दानवे. हो.
आमच्याकडे दानवे साहेब पाहिजे.
अच्छा तर नेमकं कारण काय बरं असं
तळागाळातल्या लोकांचे संबंध ठेवते ते. कामं आहे.
अच्छा सध्या ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
त्यांच्याच ताब्यात.
त्यांच्या कोणाच्या भाजपच्या चला जनतेचा आवाज मग प्रतिक्रिया दे- ए, न- नमस्ते
भाजप.
नमस्ते नमस्ते.
अ, अभी यहाँ पे इलेक्शन चालू है इलेक्शन में अभी चार उम्मीदवार है कल्याण काळे रावसाहेब दानवे प्रभाकर बकले आणि मंगेश साबळे.
हाँ बेशक हाँ हाँ.
ये चारों में से कौन खासदार होना अपने को?
राव साहब दानवे.
राव साहब दानवे क्यों होना, वजह क्या है उसकी?
वजह उसको वो काम करते हैं इधर हमारे एरिया में और सड़क बनाया उन्होंने.
क्या काम करते उन्होंने? हाँ.
वो गैस के दिए
वो तो गाड़ी वो तो गाड़ी में घूमते, उन्होंने थोड़ी काम करे कोई
अरे पर वो सत्ता में है ना वो.
हाँ?
सत्ता में ना हमारे एरिया का आदमी है वो हम्म वो जाओ जाओ खेड़े का है वो.
अच्छा तुम्हारे एरिया को कौन से गाँव का है? हसनाबाद को कितना अंतर है गाँव का?
सात किलोमीटर का है.
सात किलोमीटर अंतर है.
है, हम्म, काम अच्छे है ना.
अच्छा मतलब काम अच्छे हुए यहाँ पे. चलो धन्यवाद. नमस्कार आपलं काय नाव?
मधुकर भिका तुझे हात
कोणत्या गावचे तुम्ही? प्रॉपर हसनाबाद राहता? अच्छा आपल्याकडे चार उमेदवार आहेत.
हां.
प्रभाकर बकले, मंगेश साबळे कल्याण काळे रावसाहेब पाटील दानवे तर याच्यामध्ये आपल्याला खासदार कोण पाहिजे?
हां हां दानवे. दानवे हा
दानवे पाहिजे तर दानवेच का पाहिजे नेमकं?
माणूस आहे आमच्या गावा भागातला.
अच्छा, तुमच्या भागातला माणूस आहे ते कोणत्या गावचे?
हा. जाऊ खेडा.
हसनाबाद जवळ किती अंतर आहे?
पा पाच सहा किलोमीटर आहे.
अच्छा, चला, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. पण नेमकं तरी एक अंदाज.
अंदाजाचा विषय नाही तो. अंदाज आपण नाही बांधू शकत ना. आपण पब्लिकमध्ये फिरत नाही. आपण अंदाज कसा बांधणार?
चला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद रावसाहेब दानवे नेमकं कारण काय विकास अच्छा
साहेब दानवे पाटील. विकास चांगले संबंधित आहे समजा काहीतरी समजा आम्ही हक्कानं मागू शकतो त्यांना ते जाऊन.
हम्म, हम्म, हम्म.
कोणतंही काम असलं समजा तर आम्ही सांगतो त्यांना हक्कानं का साहेब आमचं हे काम करायचं आहे हा विकास करायचा आहे.
अच्छा
सर्वसाधारण माणसं आहे त्या हिशोबानं आम्ही सांगतो की आम्हाला रावसाहेब दानवे पाहिजे.
चला धन्यवाद बोला बापू घ्या.
गावाजवळचा मान.
अ, आपल्याकडं आता चार उमेदवार आहेत आणि या चार उमेदवारापैकी अ, नेमकं आपण खासदार कोण हवा हवा आहे आपल्याला? म्हणजे चार उमेदवार असे आहेत प्रभाकर बकले रावसाहेब पाटील दानवे कल्याण काळे मंगेश साबळे. या चारीपैकी आपला कोण आ- खासदार पाहिजे?
अं, रावसाहेब दानवे खासदार रावसाहेब दानवे.
नेमकं कारण काय बरं?
कारण आता हा भाग आधी विरोधात होता इतक्या वर्ष या दहा वर्षापासून एवढा विकास झाला रस्त्याचे जाळे अं, रोड अं, त्यानंतर पाणी जलसिंचनचं केटीवर प्रत्येक ठिकाणी आणि अं, अं, जालन्याच्या सारख्या ठिकाणी ड्रायपोर्ट त्यानंतर मेडिकल कॉलेज मी आता वैद्यकीय क्षेत्रातला असल्यामुळे त्यांनी एम बी बी एसचं मेडिकल कॉलेज तिथं आणलं ही सुविधा आधी औरंगाबाद किंवा अशा मोठमोठ्या शहरात होती त्यामुळे अ, आता हे नेतृत्व आहे आता जर पुढं ते निवडून आले तर जास्त प्रमाणात विकास होईल असं आम्हाला वाटतं.
हं. हं. अच्छा हं, हं. हं, हं. अच्छा हं, हं. अच्छा, झालं का? नमस्कार, आज आपण हसनाबाद शहरामध्ये आहे आणि जनतेचा कौल या ठिकाणी आपण घेतोय. आपल्याकडे चार उमेदवार आहेत, रावसाहेब दानवे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे, कल्याण काळे. या चारीपैकी आपल्याला खासदार कोण पाहिजे?
रावसाहेब दानवे पाहिजे काही इलेक्शन आणते म्हणजे ना नाही नाही, आणते म्हणजे रोड हे ते ते कामं चांगले म्हणते ना.
कोण पाहिजे? कोणते आणले सांगा ना. कोणते आणले कोणते रोड आणले कोणी कोण आणले
ते रोड आणले का सांगा जरा.
हा?
बोला बोला मोकला बोला.
आपलं हा बरोबर ना आपलं मालूम नहीं क्या बोल सकते हैं.
अं, आपलं काय मत आहे याच्यावर?
दादाच आपलं मत आहे रावसाहेब दानवेजी.
कारण काय
त्याने भरपूर कामं केलेले ना.
कोणकोणते काम केले
आता आपण एवढं काही सांगू शकत नाही पण कामं केलेले.
आपलं काय नाव नाव काय आपलं
मुक्तार
मुख्तार शेख. कुठले? आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यामध्ये?
भरपूर विकास केलेला आहे.
विकास केला धन्यवाद अं, साहेब आपलं काय नाव
माझं नाव बाबासाहेब
हं?
बाबासाहेब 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 दिगंबर सुरडकर.
पूर्ण नाव सांगा ना सुरडकर बर आपली काय मत आहे याच्यामध्ये आपला खासदार कोण पाहिजे चारी पाहिजे याचं कारण काय बरं नेमकं
दानवे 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 कारण रस्ते झाले भरपूर निधी भर भरपूर दिली.
हं. हं.
बस बाकी काय.
अच्छा तुम्ही कुठले
खडकी.
खडकी आपलं काय मत आहे याच्यामध्ये
दादाच पाहिजे.
दादाच पाहिजे काही नाव बी आहेत त्यांना रावसाहेब दानवे काऊन पाहिजे नेमकं असं
रावसाहेब दादा. काय रेल्वे यायची म्हणते
यायची भोकरला आली रेल्वे तुमच्याकडे कधी येणार
आमच्याकडे इकडे आली पाहिजे स्टेशन झालं पाहिजे ना आमचं.
भोकरला झाला स्टेशन तुमच्याकडे कधी येणार होणार आहे?
होईल ना आता.
आता आल्या
असं आल्यावर होणार आहे का? नाही, निश्चित नाही अजून. म्हणजे तेवढा विकास समजा तुम्ही गाडीत बसून जाणारच आहे.
हा.
प्रभाकर बकले, मंगेश साबळे, रावसाहेब दानवे या चारीपैकी आपला खासदार कोण पाहिजे?
रावसाहेब पाटील दानवे.
कारण काय?
विकास.
कोणता विकास?
आमच्याकडे रस्त्याचे कामं झाले, जालन्याला ड्रायपोर्ट आला जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस चालू झाली आणि गेल्या पंचवीस वर्षापासून ते खासदार आहेत या या जालना जिल्ह्याचं नेतृत्व करतात त्यामुळं यापुढे आम्हाला दानवे दादाच पाहिजे.
हं. हं. बर हं, हं. अच्छा तुमच्या हसनाबाद याच्यामध्ये काय गावामध्ये काय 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 विकास काम केलं त्यांनी
हसनाबाद गावामध्ये रोडचं काम झालं हा मोठा एक रोड झाला त्याच्यानंतर पाईपलाईन आली तळ्याचं पाणी झालं गावामध्ये रस्त्यांचं काम झालं.
हं. हं. अच्छा चला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. अ, नमस्कार. थोडंसं जोरात बोला. अ, इथं आपल्याकडे चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, रावसाहेब दानवे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे. या चारीपैकी आपल्याला कोण खासदार पाहिजे?
कोणीतरी करावंच पडत नाही एखादा तरी
नाव सांगा ना एखाद्याचं. एखाद्याचं नाव तर सांगावं लागेल ना तुम्हाला.
नाव का आपलं कल्याण काय
कल्याण काळे. कारण काय बरं असं नेमकं?
तुला बदल काही लोक करतीलच ना.
बदल पाहिजे. अच्छा, नेमकं बदल का पाहिजे? का पाहिजे बदल जास्त?
आता काय सांगू
चला हा, यांनी सांगितलं कल्याण काळे, तर नेमकं आपलं काय मत आहे याच्यामध्ये?
रावसाहेब
रावसाहेब दानवे. आपलं काय मत आहे?
दानवे.
दानवे. चला ठीक आहे. आहेत आपल्याकडे अ, कल्याण काळे रावसाहेब दानवे अ, प्रभाकर बकले आणि मंगेश साबळे याच्यापैकी आपला कोण उमेदवार पाहिजे खासदार पाहिजे?
कल्याण काळे.
कल्याण काळे. धन्यवाद.
इंगळे
इंगळे. आपल्याकडे चार उमेदवार आहेत आता कल्याण काळे प्रभाकर बकले अ, मंगेश साबळे, रावसाहेब दानवे.
हां हां
आपला खासदार कोण पाहिजे?
आपल्याला मंगेश साबळे.
मंगेश साबळे. चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. कल्याण काळे, रावसाहेब दानवे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे. खासदार कोण पाहिजे आपल्याला? खासदार कोण पाहिजे? हा? खासदार कोण पाहिजे आपल्याला? चार उमेदवार आहेत आपल्याकडं मंगेश साबळे, कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि प्रभाकर बकले.
हां हां
चारीपैकी कोण खासदार पाहिजे?
कल्याण काळे.
कल्याण काळे. नेमकं कारण काय बरं कल्याण काळे?
हां
कारण काय नेमकं?
काम केले तर तेव्हा येईन ते.
अच्छा चला धन्यवाद
मंगेश साबळे.
मंगेश साबळे का बरं असं नेमकं मंगेश साबळे
मराठा आरक्षण पुढं मुस्लिम आरक्षण त्याच्यामुळं मंगेश साबळे.
हं. मंगेश साबळे धन्यवाद
ठीक आहे आपले बोलाय.
कोणता कल्याण काळे धन्यवाद
राव साहब दानवे हमारे गांव का है हमारे सर्कल का है जी हाँ
राव साहब दानवे अच्छा कुछ काम करे उन्होंने क्या करे
बहुत काम कर रोड का उसका सब काम किया उन्होंने हाँ।
काम करते विकास होगा तुम्हारा पेट भर का
भरेगा ना पेड़ ऐसा थोड़ी है
हाँ?
तो भरेगा ही ना पेड़ ऐसा थोड़ी हमारे गांव का है
फिर ये काय को कर ये, ये धंधा काय कर रहे तुम फ्रूट बेचने बेचने का
रोड ही बेचना है को
अरे विकास होगा ना अभी तो ये काय को कर रहे करना जरूरी है चलो धन्यवाद.
तो विकास तो होगा ये तो करना जरूरी है ना हमारा रोजी रोटी नहीं।